दादा आपल्यासोबत बोलणार आहेत, संवाद साधणार आहेत. त्यामुळं जे बाजूला उभे आहेत तर सगळ्यांनी पाठीमागे इकडे येऊन बसायचं आहे आणि सगळ्यांनी एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आपण दादाच्या एका निरोपावर इथं आलोय. हा उत्साह आहे, प्रत्येक जण आल्यापासून घोषणा देतोय आणि आपल्या सगळ्यांची ताकद एकदा सगळे सगळे एकत्र मिळून घोषणा देऊ आपण. हात हात सगळ्यांनी वरती करा एकदा, दोन्ही हात.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज जरांगे पाटलांचा. गरजवंतांचा एकच वादा, मनोज दादा, मनोज दादा. गरजवंतांचा एकच वादा, गरजवंतांचा एकच वादा,
मी थोडा बदल करतो.
मराठ्यांचा एकच वादा, मराठ्यांचा एकच वादा. लढेंगे जीतेंगे, मनोज दादा तुम आगे बढ़ो. जरा थोडा मोठा आवाज. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे.
धन्यवाद. सगळ्यांनी पाठीमागे ज्या खुर्च्या आपल्याला उपलब्ध आहेत त्याच्यावरती बसवायचं आहे आणि आपली एकजूट, आणि दादा जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आपल्याला एकाच जागेवर बसून राहायचंय.